घराच्या मागील बाजूस साचलेल्या सांडपाण्यावरुन झालेल्या वादातून दोन कुटुंबात झालेल्या हाणामारीत तिघेजण जखमी झाले आहेत. या प्रकरणी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी फिर्याद दाखल झाली आहे. ही घटना सोमवार दिनांक 10 रोजी सकाळी 7च्या सुमारास मिरज तालुक्यातील मौजे डिग्रज येथे घडली. यामध्ये ऋषिकेश कोंडिबा कांबळे वय वर्ष 43 राहणार बस स्थानकाच्या मागे मौजे डिग्रज, तसेच पद्मावती आदगोंडा कांबळे वय वर्ष 44 राहणार मौजे डिग्रज आणि आदित्य कांबळे हे तिघे जखमी झाले आहेत. ऋषिकेश कांबळे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पोलिसांनी आदगोंडा मायगोडा कांबळे, आदित्य आदगोंडा कांबळे आणि पद्मावती आदगोंडा कांबळे सर्व राहणार मौजे डिग्रज यांच्यावर मारहाणीचा गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी राहत असलेल्या घराच्या परिसरात त्यांचा गोठा आहे. त्याच्या मागील बाजूस सांडपाणी अडवलेले दिसल्याने त्यांनी त्यास वाट मोकळी करून दिली. परिसरात राहणाऱ्या तिघांना याचा राग आला आणि त्यांनी यावरून फिर्यादी ऋषिकेश कांबळे यांच्याशी भांडण काढले. तसेच त्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. आदगोंडा यांनी दगड फेकून मारल्याचं फिर्यादीत नमूद झालं आहे. तर पद्मावती कांबळे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार कोंडिबा गुंडा कांबळे, ऋषिकेश कोंडिबा कांबळे दोघे राहणार मौजे डिग्रज यांच्यावर मारहाणीचा गुन्हा दाखल झाला आहे. कोंडिबा कांबळे यांनी त्यांच्या गोठ्यातील सांडपाणी फिर्यादी पद्मावती कांबळे यांच्या भिंतीलगत सोडले आणि याचा जाब विचारणाकरिता गेलेल्या आदित्य यास ऋषिकेश कांबळे यांनी कुऱ्हाडीने मारहाण केली. भांडण सोडवण्यासाठी फिर्यादी पद्मावती आणि त्यांचे पती गेले असता कोंडिबा यांना मारहाण झाल्याचं त्यांनी फिर्यादीत म्हटलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.